उत्सव नात्यांचा, बहुजनांच्या विचारांचा या टॅगलाईन खाली बदलापुरात दरवर्षीप्रमाणे यंदाही भीम महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. बहुजन युवा नेते प्रवीण राऊत यांच्या संकल्पनेतून बदलापूर पश्चिमेकडील घोरपडे मैदानात 16 फेब्रुवारीला संध्याकाळी भव्य स्वरूपात भीम महोत्सव होणार आहे. प्रसिद्ध व्याख्याते उत्तम कांबळे यांचं व्याख्यान आणि प्रसिद्ध गायक आनंद शिंदे यांच्या भीमगीतांचा कार्यक्रम हे या भीम महोत्सवाचं खास वैशिष्ट्य आहे. याशिवाय गायक मधुर शिंदे, कविता रामे, सागर गायकवाड यांच्या सुमधुर गाण्यांचा आस्वाद बदलापूरकरांना घेता येईल. या कार्यक्रमांसाठी बदलापूरच्या घोरपडे मैदानात जय्यत तयारी करण्यात आली. केवळ मनोरंजनच नव्हे तर मनोरंजनासोबत समाज प्रबोधन आणि त्यातून तरुणांना एक चांगला विचार मिळावा या उद्देशाने या भीम महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं, अशी प्रतिक्रिया यावेळी आयोजक प्रवीण राऊत यांनी दिली.
भीम महोत्सवाची आम्ही एक वर्षापासून आतुरतेने वाट बघत असतो का हा वर्षातून एक दिवस असतो फेब्रुवारी महिना. आज 16 फेब्रुवारी 2025ला इथे भीम महोत्सव या घोरपडे मैदानामध्ये उत्साह जल्लोषात साजरा होतो. ह्या विविध ठिकाणातून लोक येत असतात. ठाणा, रायगड जिल्हा असेल किंवा तुमच्या नाशिक जिल्हा असेल किंवा पुणे जिल्ह्यातून विविध ठिकाणी लोक येत असतात. आणि समाजाच्या प्रती ह्या बदलापूर शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये भरपूर असे समाजाप्रती लोक राहतात. त्यांचे नातेवाईक विविध ठिकाणी येत असतात. एक दिवस त्यांच्याकडे वस्तीला राहतात आणि दुसऱ्या दिवशी हा भीमोत्सवाला हजेरी लावतात. आता एक हे नववे वर्ष आहे. नववे वर्ष सातत्याने आम्ही 9 वर्ष सातत्याने हा भीमोत्सव होतो इथं साजरा करत असतो. या बदलापूर शहरामध्ये जी टॅगलाईन आहे भीम महोत्सव, ही टॅगलाईनच या बदलापूर शहरामधनं आम्ही या महाराष्ट्राला दिलेली आहे. या महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम ज्या बदलापूर शहरामध्ये जर भीमोत्सव होत असेल तर ह्या शहरातून त्याचा त्याचा आम्ही सर्व लोकांनी त्याचा एकत्र येऊन ही टॅगलाईन केलेली आहे.
या भीम महोत्सवासाठी बदलापूर, अंबरनाथ, ठाणे, कर्जत, पनवेल भागातून मोठ्या संख्येने लोक उपस्थिती लावणार आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही या महोत्सवाला उपस्थिती लावावी असं आवाहन या निमित्ताने राऊत यांनी केलंय. Bureau report, AB Fast News, Badlapur.